Audio Jungle. Audio Jungle.
मोहोपाड्यात स्वातंत्र्य दिन उत्साहामध्ये साजरा, विविध कार्यक्रमांची रेलचेल. रसायनी मोहापाडा परिसरामध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राजीव मोहोपाडा शाळा, वासांबे मोहोपाडा ग्रुप ग्रामपंचायत, वासांबे तलाठी सजा कार्यालय आदी परिसर ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. सकाळी साडेसात वाजता राजीव शाळा मोहापाडा येथे ध्वजारोहण झाल्यानंतर मोहापाडा तलाव येथे ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर राजीव शाळेतील विद्यार्थ्यांनी वाजत गाजत मोहापाडा गावातून वासांबे मोहापाडा ग्रुप ग्रामपंचायत अशी पदयात्रा काढली. यावेळी विद्यार्थ्यांनी ग्रामपंचायतीच्या शिवांजली इमारतीसमोर कवायत करून देशभक्तीपर गीत गायले. यावेळी सरपंच उमाताई संदीप मुंढे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, राजीव मोहापाडा शालेय शिक्षक व ग्रामस्थ उपस्थित होते. यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीनं आदर्श कामगार म्हणून सन्मान करण्यात आला. यात संजय पाटील, संदेश माणकामे, अजय सोनावणे यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यानंतर मोहापाडा तलाठी कार्यालयामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम मधुसूदन पापटवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराटे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.